सिंदखेड राजा मेहकर भागामध्ये जलाशय तुडुंब भरले. शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. खडकपूर्णा धरण ओव्हरफ्लो झालंय. धरणाचे सर्व 19 दरवाजे उघडले आहेत. मेहकर तालुक्यामध्ये पेनटाकळी धरणाचेही 4 दरवाजे उघडले आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसानं जोरदार हजेरी लावली. नदी आणि नाले ओसंडून वाहत आहेत. एकीकडे मराठवाडा पावसाचा मारा सहन करत असताना शेजारचा सोलापूर जिल्हा सुद्धा पावसामुळे बेजार झालाय. दक्षिण सोलापूरमधल्या सीना नदी परिसरामध्ये पूरसदृश स्थिती आहे. त्यामुळे औराद संजवाड हा पूल पाण्याखाली गेला. पुलावरून एकानं पाण्यामधून मार्ग काढायचा प्रयत्न केला, मात्र त्याला वेळीच वाचवलं गेलं. मोहोळ तालुक्यामधल्या बोपले, अनगर, मालिकपेठ, आष्टे यासोबत अनेक गावातील कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेलेत.